हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि प्रत्येक गृहिणीची अशी जी अवस्था असते सकाळी उठल्यानंतर, तर तीच मी तुमच्यासोबत आज थोडा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. सकाळी उठल्यानंतर पावलं जातात आपली किचनकडे. सकाळी आता वाजले 7 वाजून 48 मिनटं झालेले. थोडंसं आज जरा उठायला लेट झाला, कारण की आज मंथनचं ट्युशन 9चं आहे. आणि त्यानंतर मी सगळं मस्त असं आवरलं. संकेत पण नाही, संकेत गावी गेला आहे, त्याच्यामुळे आज थोडं टिफिनचं टेन्शन नाही आहे. म्हणजे तो गावी गेला त्याच्यामुळे टिफिनचं टेन्शन नाही. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे आवरून आता आंघोळ करून मस्तपैकी इथे पाणी गरम करायला ठेवलं. आणि सूर्य उगवतो इकडे, म्हणजे 8 वाजत आलेले आहेत. आज सव्वा आठ झालेले आता सगळं आवरून होईपर्यंत, म्हणजे आंघोळ फ्रेश झाली. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं. आणि हे इथे माझं मनी प्लांट आहे, जे की सकाळी उठल्यानंतर ते झाडं बघितल्यानंतर फ्रेश वाटतं. तर इथे सगळं पाणी घेते आणि चायच्याच पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं. तर हे पाणी थोडंसं गरम कोमट सकाळी घेते. चाय ठेवलेली आहे एका बाजूला. तर ही अंडी आता रात्री आणलेली आहेत, मंगेश रात्री अंडी घेऊन आलेले. तर ती आता मी सकाळी आज इथे नाश्ता बनवणार आहे. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे थोडीशी. आज संकेत आता गावी गेला आणि इथे ब्लॅक टीच असतो, नेहमीच आमचा ब्लॅक टी असतो. मंगेशला आणि मला ब्लॅक टी लागतो. एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे, मंथनला पण आता उठवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं दूध गरम करायला ठेवलं. आणि इथे आता मी नाश्ता बनवून घेते, म्हणजे अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर मी भुर्जी कशी बनवते तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर पटकन असं आपलं इझी काम होणार आहे, म्हणजे इझी काम होतं. तर इथे थोडं थोडं मोठे असे स्लाइस करून घेतलेले आहेत, कांदा आणि टोमॅटो घेतलेले आहे. तर हे चॉपिंग म्हणजे बारीक केलेलं आहे, म्हणजे बारीक थोडं थोडं जाडच ठेवलेलं आहे. तर हे बारीक करणार. त्यानंतर इथे अंडी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, 5 अंडी ठेवलेली आहेत. त्यानंतर म्हणजे स्वच्छ अशी धुवून घेतली पहिल्यांदा, मीठ मसाले सगळे घेतले. आणि ही ती माझी मच्छीची कढई आहे, ते तुम्हाला सांगितलेलंच मी की मच्छीच्या कढईमध्येच मी सतत ह्याच्यामध्ये जे काही नॉनव्हेज बनवायचं असेल तर त्या कढई ती स्पेशल त्याच्यासाठीच ठेवलेली आहे. तर इथे मी हे कांदा आणि टोमॅटो मस्त असं बारीक करून घेते. इथे मस्त असं बारीक झालेलं आहे आणि 1-2 मिनिटामध्ये म्हणजे असं बारीक होऊन जातो. तुम्हाला कोशिंबीर बनवा किंवा तुम्हाला काही पण बनवा, तर ह्या इझी झालेलं आहे. सगळी टेक्नॉलॉजी आता सगळे वाढलेले आहेत त्याच्यामुळे. तर इथे तेल पहिल्यांदा मी इथे गॅस चालू करून घेतला, कढई गरम करायला ठेवली, त्याच्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे. तर आज थोडासा झटपट असा नाश्ता. आणि हा मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते बुर्जी पाव, म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळेला आम्ही मंगेशसोबत मी ह्याला गेली होती अलिबागला पिकनिकला, त्यावेळेला मी बुर्जी पाव खाल्ला होता. तर तेव्हापासून स्पेशल असा म्हणजे कधी कधी काय नाश्त्याला काय सुचलं नाही, कधी घावणे, कधी काय पोळ्या किंवा असं काय नाही काहीतरी सुचलं नाही, तर मी पटकन ज्या दिवशी नॉनव्हेजचा दिवस असेल तर त्या दिवशी मी इथे बुर्जी पाव बनवते. स्पेशली बुर्जी पाव मी बनवते. तर इथे कांदा टोमॅटो मस्त असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. म्हणजे तुम्ही पण तशाच पद्धतीने बनवत असाल, पण मी जरा थोडं वेगळ्या म्हणजे माझी जी पद्धत आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आमचं संकेत मामा पण आता गावात गेलेलो, तर त्याच्यामुळे आज जास्त काय नाश्त्याचं म्हणजे टिफिनचं टेन्शन नव्हतं, म्हणून असं मस्त असं आम्ही नाश्ता बनवला. तर तो इथे मी कांदा टोमॅटो पहिल्यांदा भाजून घेतला. त्यानंतर त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि जे आपले घरगुती मसाले आहेत तर तेच टाकलेले आहेत. आणि मी माझ्या रेसिपी दाखवताना जे घरगुती मसाले आहेत ना तर तेच मी जास्त जास्त टाकते आणि मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बाकीचे इतर कोणतेही जास्त मसाले बाहेरचे टाकत नाही. जे घरगुती घरात बनवलेले म्हणजे जे गावावरून आणलेले असतात मसाले तर तेच मी तुमच्यासोबत टाकून प्रत्येक रेसिपी शेअर करते. कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे, मसाले टाकले. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो चांगला ग्रेव्ही शिजणार ह्यासाठी. तर मस्त अशी झटपट अशी रेसिपी आणि बुर्जी पाव मस्त लागतो. पण बुर्जी पाव हा आपण वडापावचा पाव असतो ना तर तो मी आता जास्त शक्यतो खात नाही, कारण की त्याने ॲसिडिटी खूप होते म्हणून मी खात नाही. तर ब्राऊन ब्रेड मी जास्त करून मला ब्राऊन ब्रेड आवडतो, तर ॲसिडिटी त्याने थोडी कमी होते म्हणून मी ब्राऊन ब्रेडच खाते. त्यानंतर इथे मीठ पण टाकलेलं आहे, मस्त अशी शिजलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये जी अंडी आपण घेतलेली आहेत ना तर ती फोडून घेणार आहे. थोडंसं एक पाच मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचं आणि अंडी स्लो गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची आहे. आणि त्या अंडी मी सगळी फोडून घेते. तुम्ही पाहिजे ते एका भांड्यात पहिल्यांदा फोडून घ्या, त्याच्यानंतर नंतर वरतून सगळे एकत्र ओतलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवला तरीही चालेल. आणि तो आता गावी गेला त्याच्यामुळे कसं मंथनची शाळा आता थोडी दुपारची म्हणजे 10वीच्या परीक्षा चालू आहेत ना तर त्याच्यामुळे थोडं लेट असतात. कधी 2:45ची असते, कधी 12:30ची असते, म्हणजे 5:30 5:45 7 वाजेपर्यंत, म्हणजे तो कसं घरी येईपर्यंत म्हणजे तबला क्लासवरून घरी येईपर्यंत म्हणजे तेवढा वेळ होतो. तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा आधी सकाळी नाश्त्याला हे बनवते, बुर्जी पाव बनवते. तर मस्त असं बुर्जी पाव, थोडी बुर्जी बनवली ना की थोडीशी स्पायसी बनवायची, म्हणजे चांगली टेस्ट येते. आणि कारण की गोडूस गोडूस लागतात ना तर त्याच्यामुळे मी थोडीशी स्पायसी बनवणार आहे. आणि अशी मी थोडंसं पाणी टाकून पहिल्यांदा कांदा टोमॅटो चांगला शिजवून घेते, मग अशी वरतून त्याच्यानंतर मग अंडं टाकते हे. तर तुम्ही पण तशीच बनवत असाल, पण मी माझ्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते व्हिडिओ. आणि त्यानंतर मी ही भुर्जी बनवल्यानंतर काय गंमत झालेली आहे ते तुम्हाला मी पुढे सांगते. आता मंथनला आता उठवलं, मंथनला आंघोळीला पाठवलं आहे. मंथनला बोलली तू आंघोळ करून ये आणि मग नाश्ता मस्तपैकी कर आणि मग स्कूल ट्युशनला जायचं आहे. तर इथे कोथिंबीर पण घेतलेली आहे. मंथनचं ट्युशन 9 वाजता आहे, तर मंथन पण थोड्या वेळानंतर ट्युशनला जाईल. तर त्यानंतर आज 2:45ची शाळा आहे, तर मग थोडंसं दुपारी मी वेगळं काहीतरी बनवणार आहे. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉरी ती रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते मी काय बनवलं होतं. तर ही ते मस्त अशी झालेली आहे आपली अंडा बुर्जी.
अंडा बुर्जी झालेली आहे, खूप छान लागते. आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं स्पायसी बनवलं तर चांगले होते. आणि जे वडापावचे पाव असतात ना, तर त्याच्यासोबत तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. तर मला ब्राऊन ब्रेडच आवडतात जास्त, कारण की ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी जास्त करून ब्राऊन ब्रेडच प्रिपेअर करते मी स्वतःसाठी, की ॲसिडिटी वगैरे कमी होईल ह्यासाठी. गॅस बंद केला आणि आता इथे एका डिशमध्ये घालते आणि मस्त होते. आणि मग असं म्हणतात ना, घरामध्ये एक तरी असा नमुना असतो. मी हे सगळं नाश्त्याला मंथनला दिलं, म्हणजे आता देणार होती तर तेवढ्यात मंथन बोलला, मम्मी मला भुर्जी पाव नाही पाहिजे. म्हणजे घरात असा कोणता तरी एक नमुना असतो की ज्याला आपल्याला काहीतरी वेगळं खायचं असतं आणि त्याला काहीतरी वेगळं खायचं असतं. तर तसंच झालं माझ्या बाबतीत पण. मी इथे अंडा भुर्जी मंथनसाठी मस्त बोलली, आता गरम गरम आंघोळ करून आलाय तर मस्त त्याला देईन. तर मला वाटलं पहिल्यांदा बोलला मम्मी मला हे नको, मला वाटलं कोथिंबीर त्याला वरतून आवडत नाही म्हणून त्याने काढून ठेवतोय का काय. नंतर बोलला मला ते नाही पाहिजे, तू मला दुसरा काहीतरी नाश्ता दे, मला हे दे, ब्रेड ना थोडेसे टोस्ट करून दे, म्हणजे फ्राय करून दे थोडेसे. मग तूप, माझ्याकडे काय बटर अवेलेबल नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्ये तूप घातलं आणि तुपामध्येचे मस्त असे थोडे फ्राय करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग मंथनला देईन मी नाश्त्याला आणि त्याला नंतर ट्युशनला पण सोडायला जायचं आहे. ही अशी सकाळची प्रत्येक गृहिणीची गडबड असते, सगळ्यांच्या बाबतीत असं असतं, मुलं ट्युशन सोडायचं म्हणजे ज्या वर्किंग वुमन आहेत तर त्यांच्यासाठी मोठा टास्क असतो की सगळं घरातलं आवरून परत ऑफिसला जायचं. तर हे इथे मंथनला मी आता ब्रेड थोडेसे फ्राय करून देते आणि मग दुधासोबत त्याला देते. कधीतरी असं म्हणजे त्याला मी जास्त करून ब्राऊन ब्रेड देत नाही, पण मी आणि मंगेश ब्राऊन ब्रेड जास्त करून खातो, तर त्यामुळे तर ह्याला इथे मंथनला बदाम दिलेले आहेत. तर डेलीचे सकाळचे बदाम असतात ते बदाम दूध आणि ब्रेड पण त्याला दिलेले आहेत. तर ते हा मी नाश्ता, तर मी बुर्जी पाव खाईन. त्यानंतर मंथनचं आवरलं, ट्युशनला सोडलं. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Bye bye.